लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
रोड महालक्ष्मी नगर येथे रस्त्यावर एका सेवानिवृत्त ज्येष्ठ नागरिकाला दुचाकीस्वार दोघा तोतया पोलिसांनी बतावणी करून त्याच्या जवळील 90 हजारांचे दागिने लांबवल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी नाशिक रोड पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपासास सुरुवात केली. विद्युत मंडळाचे सेवानिवृत्त कर्मचारी विजय दामू चौधरी हे सोमवारी सकाळी 10 वाजेच्या सुमारास जेल रोडच्या मार्केटजवळ महालक्ष्मी नगर येथे कामानिमित्त दुचाकीनं आले होते. विना क्रमांकाच्या दुचाकीनं आलेल्या दोघा भामट्यांनी चौधरी यांना थांबवलं. स्वतःची ओळख पोलीस अशी सांगून पुढे अपघात झालेला आहे. अपघातग्रस्त व्यक्तीचे अंगावरील सोन्याचे दागिने काढून घेतले आहेत. तुम्ही देखील अंगावरील सोन्याचे दागिने काढून ठेवा. चौधरी यांनी गळ्यातील सोन्याची साखळी आणि अंगठी काढून कागदामध्ये गुंडाळून दुचाकीच्या डिक्कीत ठेवत असताना दोघा तोतया पोलिसांनी हात चालाकीनं दागिने काढून घेतले आणि मातीने भरलेली कागदाची पुडी त्याऐवजी ठेवून दिली. जेव्हा चौधरी हे घरी पोहोचले तेव्हा त्यांनी डिक्की उघडून बघितली, तेव्हा दागिने गायब झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी तातडीनं नाशिक रोड पोलीस ठाण्यात धाव घेतली. घडलेला सर्व प्रकार कथन केला. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Tushar Dhepale, Nashik news, Nashik road.